की
आरक्षण आमच्या हक्काचं,
बोगस हटाव.
आदिवासी बचाव. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
मुंडा की. अरे बोगस लोकांचं करायचं काय? अरे बोगस लोकांचं करायचं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.
अरे एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.
बोल गुलाब. जिंदाबाद. क्रमांक एकचे विद्यार्थी आहेत. तर आम्ही जे समोर समोरचे पोरं आले आहोत, आम्ही समजा तीन चार वर्षापासून AMRAVATIमध्ये राहून आहे, पण जे आमचे शांत बसलेले पोरं आहेत त्यांची मी बाथरूम आणू इच्छितो. ते सगळे AMRAVATIत नवीन आहे, म्हणून त्यांना इथलं वातावरण माहीत नाही. पण तरी त्यांनी नवीन पोरं असून त्यांनी कधी हा रोड पाहिला सुद्धा नव्हता, तरी फक्त त्यांनी समाजाचा एक आवाज ऐकून ते पोरं इथपर्यंत आलेले आहेत. म्हणून ते बिचारे सध्या तरी शांत बसलेले आहेत. पण तुम्ही फक्त त्यांना दहा पंधरा मिनिटं थोडा वेळ द्या, ते पोरं सुद्धा समाजासाठी पेटून उठतील. तर अशी मी तुम्हाला दिलगिरी व्यक्त करतो. अरे द्या घोषणा द्या, क्रमांक एकचे पोरं व्हॅलिडिटी जवळ द्या मग घोषणा.
या बोला काहीतरी.
बोल गुलाल जिंदाबाद, बोल गुलाल जिंदाबाद. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. डॉक्टर बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जयपाल सिंग मुंडा के, जयपाल सिंग मुंडा की.
आरामशीर आरामशीर. मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे उईके साहेब राजीनामा द्या.
या लाचार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरचा पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणा
तर माझं नाव शिवम गोरख भिल आहे. मी AMRAVATIतील क्रमांक एक गाडगेनगर येथील आदिवासी शासकीय आदिवासी वसतिगृहातील एक विद्यार्थी आहे. तर आज आमचे समस्त विद्यार्थी मत समस्त विद्यार्थी व ज्या काही सामाजिक संघटना आहे या इथं जे आमच्या आरक्षणात घुसखोरी चालू आहे, जे आमच्या एस टी प्रवर्गात बंजारा समाज व धनगर समाजाने घुसखोरीची मागणी केली आहे, त्याबद्दल आम्ही सगळा विद्यार्थी वर्ग त्यांचे विरोध प्रदर्शनासाठी व जे काही सामाजिक संघटना आहे त्याचा विरोध प्रदर्शनासाठी आम्ही इथं सगळेजण एकत्र झाले आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आमचं धरणे आंदोलन आम्ही करत आहोत.
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन आमचे समाज करेल. जे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या प्रमुख मागण्या पदभरती, पेसाभरती, तसेच आमचे आरक्षणात घुसखोरी, कुठलीही घुसखोरी करू देऊ नये व जसे संभाजीनगर इथे जे मुस्लिम धर्मीय टाकणकार आहेत यांना कास्ट व्हॅलिडिटी देण्यात आहे, तर त्याच्यावर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
मी रोहित झाकरडे, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही मुस्लिम बांधवांनी टाकणकार जमातीचे खोटे साठे सर्टिफिकेट तयार करून जातवैधता प्रमाणपत्र मिळवलेलं आहे आणि टाकणकार जमाती AMRAVATI, बुलढाणा आणि अकोला तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. पण कु कुठंतरी या समितीने पैशाचा व्यवहार करून हे प्रमाणपत्र घेतलेले आहे आणि याच्यावर एस आय टी समिती स्थापन करून याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. सध्या बंजारा समाज आणि धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण करत आहे का ते असंवैधानिक मागणी आहे. त्यांना कुठेतरी आदिवासीचं आरक्षण देऊ नये व तसेच रखडलेली बारा हजार पाचशे पदभरती हा सुद्धा तात्काळ सुरू करावे. या विविध मागण्यासाठी आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जय वळेखन आदिवासी विकास संघ व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने आज आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवशी धरणे आंदोलन करत आहोत. परंतु याच्यावर जर तोडगा शासनाने व सरकारने काढला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनावर आम्ही लाखोच्या संख्येने धडकू असा इशारा या सरकारला देत आहोत.